किशोर गायकवाड यांची हिरकणी न्यूज प्रेस फोटोग्राफर पदासाठी नियुक्ती. नवे पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. किशोर गायकवाड, राहणार नवे पारगाव यांची हिरकणी न्यूज मीडियामध्ये प्रेस फोटोग्राफर या पदासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. ही निवड हिरकणी न्यूजच्या समितीच्या सर्वसंमतीने करण्यात आली असून त्यांच्या फोटो पत्रकारितेतील कौशल्य आणि सामाजिक बांधिलकीचा विचार करून हा निर्णय घेण्यात आला आहे. पूर्वी किशोर गायकवाड यांच्यावर कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी पदावरून हकालपट्टी करण्यात आली होती. मात्र काही कालांतराने त्यांनी आपल्या कृतीची जाणीव होऊन हिरकणी न्यूजच्या समितीची दिलगिरीपूर्वक माफी मागितली. त्यांच्या प्रांजळतेचा आणि आत्मपरीक्षणाच्या भावनेचा सन्मान करत समितीने त्यांना पुन्हा संधी देण्याचा निर्णय घेतला. किशोर गायकवाड यांनी यापूर्वीही स्थानिक पातळीवर अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि ग्राम विकासाच्या उपक्रमांमध्ये आपले योगदान दिलं असून पत्रकारितेच्या माध्यमातून समाज प्रबोधनाच्या कार्यात ते सातत्याने सक्रिय आहेत. हिरकणी न्यूज मीडियाच्या वतीनं त्यांचे अभिनंदन करण्यात आलं असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.